पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला बाळासाहेब आंबेडकरांचा पाठिंबा आंदोलन मुंबईत नेण्याचे आवाहन बार्टी सारथी आणि महाज्योती संस्थांच्या पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांनी आपले विविध मागण्यांसाठी पुण्यातील एफ सी रोडवरील गुडलक चौकात गेले दोन दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे विद्यार्थ्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्यासमोर मांडले कि दोन हजार बावीस पासून बार्टीची तर दोन हजार तेवीस पासून सारथी व महाज्योती संस्थांची फेलोशिप जाहिरात प्रसिद्ध झाली नाही त्यामुळे अनेक संशोधक विद्यार्थ्यांची शैक्षणिक व आर्थिक आयुष्य अडचणीत आले आहे सरकारकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय यावेळी बाळासाहेब आंबेडकर म्हणाले सरकार संशोधनाच्या तुलनेत कौशल्य विकासावर अधिक भर देत आहे पण कौशल्य विकास ही फसवणूक आहे जर नोकऱ्याच मिळणार नसतील तर हे कौशल्य कशासाठी तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना आंदोलनाचे केंद्र मंत्रालयात आवाहन केले जर खरोखर कर प्रश्न सोडवायचे असतील तर आंदोलन मंत्रालयासमोर व्हावे असे त्यांनी ठामपणे सांगितले सरकारकडे निधी असूनही तो वापरला जात नाही मंजूर बजेट चुकीच्या खात्यांमध्ये वळवले जात आहे केंद्र शासनाचा निधी अद्याप मिळालेला नाही या भेटी दरम्यान बाळासाहेब आंबेडकर यांनी पोलीस महासंचालक यांच्याशी संवाद साधून मुख्यमंत्र्यांशी विद्यार्थ्यांची भेट घडवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले लवकरच विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळासह ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे आपल्याला वापरल्या गेली नाही शासनाच्या वतीने एवढं फक्त आपल्याला नमूद या ठिकाणी करता येईल मागण्या आहेत या ठिकाणी हे बरोबर आहे परंतु मी असं म्हणेन की सेंटर जे आहे ते आपण या ठिकाणी बदललं पाहिजे पुन्हा हे कल्चरल सेंटर जरी असलं शिक्षणाचं असताना बाहेरघर जरी दर असलं तरी पॉलिटिकल सेंटर नाही अशी असताना परिस्थिती हा निर्णय राजकीय लोकांना घ्यायचा आहे सत्ताधाऱ्यांना घ्यायचा आहे त्या ठिकाणी आणि आता त्यांनी असताना पोटफाड करायला सुरुवात केलेली आहे आणि ती म्हणजे आम्हाला आता संशोधकाची गरजच नाही आम्हाला असताना स्किल डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं मी दुर्दैव असं म्हणेन की पूर्वी शिक्षणामधल्या दोन पद्धती होत्या एक सहावी पासूनच स्किल डेव्हलपमेंट होती आणि त्याच्याच बरोबर ज्याला स्किल डेव्हलपमेंटला जायचं नव्हतं तो आपल्याला रेग्युलरली ग्रॅज्युएशनच्या कोर्सेसला जायचा अशी असणारी परिस्थिती आहे बंद बंद करण्यात आली आणि बंद केल्यानंतर आता ज्यावेळेस बेरोजगारी वाढलेली आहे त्यावेळेस त्या बेरोजगारांना एक स्वप्न दाखवल्या जाते असं मी त्या ठिकाणी मान मानतोय स्वप्न काय की तुमचं स्किल डेव्हलपमेंट झालं की तुम्हाला असताना नोकऱ्या लागतील हा प्रश्न निकाली आपल्याला काढायचा असेल तर माझा असताना आपल्या सगळ्यांना सूचना आहेत सजेशन आहे की पुण्यापेक्षा मंत्रालय जर हे सेंटर केलं तर थोडी भीती बसलेली आहे नेपाळमुळे आणि बांगलादेशमुळे विद्यार्थ्यांची भीती बसलेली आहे मित्र ज्यावेळेस डॉक्टरकडे आपण जातो ते कशासाठी जातो आधार झाला असेल दुरुस्त होण्यासाठी आपण आता जातो औषधाने आधार बरा होणार असेल तर ते औषध आपण घेतो औषधाने बरा होणार नसेल तर मग डॉक्टर म्हणतो ऑपरेशनशिवाय दुसरा मार्ग नाही परिस्थिती परिस्थितीसुद्धा डिक्टेट करत असते की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना आहे की इथे जुना नियम होता की स्कॉलरशिप ही महिन्याच्या महिन्याला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे आता असणारा तीन तीन चार चार सहा सहा महिन्याने त्या वर्षभर मिळाली तर मिळाली नाही मिळाली तर नाही मिळाली अशी सुद्धा असणार स्थिती आहे ज्यांना मिळाली नाही त्यांच्या अजून पी सुद्धा मिळालेल्या नाहीत अशी सुद्धा असणारा परिस्थिती आहे त्याच्यामुळे या प्रश्नाचा असताना आपल्याला निकाल हा काढायचा असेल अंदावायचा असेल तर बजेटरी प्रोव्हिजनमध्ये माझ्या अंदाजानं कुठेही अडचण नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी चालतं की योग्य वेळेस अलॉटमेंट झालेलं बजेट वापरायचं नाही आणि अलॉटमेंट झालेलं बजेट वापरलं नाही तर मग वर्षाकाठी ते असणारं लॅब्स होऊन जाईल या नावाखाली या खात्यातून त्या खात्यामध्ये ते ट्रान्सफर केलं जातं आणि ज्याची ज्याची ताकद आहे तो मग आपल्या खात्याकडे ते असल्याला वळवतो आणि वळवल्यामुळे विद्यार्थी असेल किंवा लाभार्थी असतील यांचं नुकसान होतं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे बजेट नाही असं जर म्हटलं आपण तर चुकीचं आहे या बजेटचा ज्यांनी कोणी अभ्यास केला असेल तर बारतीलाही अलॉटमेंट झालेलं आहे सारथीलाही झालेलं आहे इतर संग्रहालया आहे त्यांनाही झालेलं आहे आणि अजून सेंटर कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते सेंटर कॉन्ट्रीब्युशन अजून आलेलं नाही अशी परिस्थिती आहे ज्यांनी खर्च केला की सेंटर त्याला अलॉटमेंट करता असा त्याच्यातला भाग आहे आणि म्हणून मी असं म्हणेन की आपल्या सगळ्या मागण्यांना असणारा पाठिंबा आहे आणि आपल्या बरोबर आहोत या सगळ्या मागणीच्या संदर्भात याचं कारण की स्कॉलरशिप एका समूहाला म्हणजे समाजातल्या एका समूहाला स्कॉलरशिप मिळाली नाही तर त्याची शिक्षणाची अडचण होते अशी असणारी परिस्थिती आहे जे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस याचा जर बारकाईने कोणीतरी अभ्यास केला मागच्या तीन वर्षाचा विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळूनही तो घेऊ शकला नाही त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडे नॉन क्रिमिनियरचं सर्टिफिकेट नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यांना मग सोडून दुसऱ्या कुठल्या तरी कोर्सेसला जाणं भाग पडलं परवडणाऱ्या कोर्सेसला मी असं म्हणेन त्यांना जाणं भाग पडलं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा निकाल असताना घेण्यासाठी माया अंदाज मंत्रालय हेच आपण असणारं सेंटर जर केलं म्हणजे आझाद मैदान नाही क्रॉस मैदान नाही नाहीतर जे ते आपलं आझाद मैदान आणि क्रॉस मैदान तिथे दाखवून देतात त्याच्यापेक्षा मंत्रालय हेच आपण असताना सेंटर जर त्या ठिकाणी केलं तर माझं स्थिती जी बसलेली आहे त्या फायदा घेऊन आपण आपल्या पदरात पाडून घ्यावं अशी माझी आपल्या